शेतकरी बंधू नमस्कार, Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर. मित्रांनो, कांदा पीक जर का म्हटलं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट राहते ते म्हणजे गोंडे. गोंडे लागले म्हणजे आपलं प्लॉट जो आहे हा पूर्ण पांढरा झाला आणि हीच एक गोष्ट शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती सर्वात जास्त समाधान आणत असते, आनंद आण-, आणत असते. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील गणेशपूर शिवारामध्ये श्री गंगारामजी कापसे यांच्या शेतामध्ये. यांचं कांद्याचं नियोजन हे सुरुवातीपासून माझ्यापासून आमच्या दुकानासोबत होतं. तर आज त्यांच्या, त्यांनी मला कॉल केला की एकदा प्लॉटची पाहणी करायसाठी या, तर आपण आलेलो आहोत. तर त्यांचं जे काय मनोगत आहे हे आपण त्यांच्यातून जाणून घेऊयात. भाऊ या, या भाऊ. भाऊ राम राम.
राम राम.
थोडंसं आहे. तर सर्वात पहिले आपला परिचय सांगा.
माझं नाव गंगाराम नारायण कापसे, राहणार भानखेडा, माझं शेत हे गणेशपूर शहरामध्ये.
बरं भाऊ, आपण या कांद्याची लागवड किती तारखेला केली होती?
बारा नोव्हेंबर.
बारा नोव्हेंबरला केली होती. म्हणजे साधारणतः आता आपल्या कांदा पिकाला दोन महिने पूर्ण झालेले आहेत.
दोन महिने झाले झाले
तर लागवडीच्या वेळेस आपण पहिला बेसल डोस, आतापर्यंत आपण किती बेसल डोस दिले याला?
दोन दिले.
दोन दिलेले आहेत. पहिला किती दिवसांनी दिला होता?
पंधरा दिवसांनी.
पण त्याच्यामध्ये आपण कोणकोणते खत घेतलं होतं?
हे D A P आणि पोटॅश, हे कांदा कीट
D A P, पोटॅश, कांद-, कांदा, कांदा किट घेतली होती आणि नंतर आणि प्लांटो दाणेदार घेतलं होतं.
आणि प्लांट
आणि नंतरचा दुसरा जो बेसल डोस आहे आपण तो केव्हा दिला होता?
त्यात पस्तीस दिवसानंतर
पस्तीस दिवसांना. त्यामध्ये काय घेतलं होतं आपण?
आठ एक एकवीस एकवीस हां आणि सल्फर आणि सिलिकॉन.
महाधनच्या आठ एकवीस एकवीस, सल्फर, सिलिकॉन. तर मित्रांनो, दोन महिन्यामध्ये यांनी आमच्या सांगण्यानुसार दोन बेसल डोस दिले. त्यांना सांगितलं होतं की लागवड करताना पण आपण बेस खताचा डोस जर का दिला तर उगवण शक्ती चांगली होते, पण काही कारणास्तव त्यांच्या ते शक्य झाले नाही, म्हणून त्यांनी जरा नंतर दिले. आतापर्यंत भाऊ आपल्या कांद्याला किती ड्रेसिंग झालेले आहेत?
दोन झालेले आहेत.
दोन ड्रेसिंग झालेले आहेत आतापर्यंत. मित्रांनो, यांना, यांनी फक्त दोनच ड्रेसिंग केलेले आहेत. आता ति-, तिसरी ड्रेसिंग करायची आहे, ती म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉनची. आता कॅल्शियम आणि बोरॉनची का बरं मित्रांनो? जेव्हा कांदा पिकामध्ये गोंडे लागायला सुरुवात होतात, म्हणजे साधारणतः पंचावन्न ते साठ दिवसानंतर, तेव्हा या पिकामध्ये कॅल्शियमची खूप सा-, जास्त आवश्यकता असते. ते का बरं तर आपण समजून घेऊयात. जेव्हा आपण आपल्या कांदा पिकाला कॅल्शियम देतो तेव्हा ही जी फुलकांडी असते ही मजबूत राहते. मजबूत म्हणजे जाड आणि पडत नाही या अवस्थेमध्ये राहत असते. सोबत जेव्हा हे फुल लागत असते, कॅल्शियम दिल्यानंतर याची जे पोलन वायबिलिटी असते याची गुणध-, अ, याची गुणवत्ता सुधारत असते, म्हणजे बियाचं पर्सेंटेज जास्त होत असते. मित्रांनो, कॅल्शियमचा एक गुणधर्म आहे तो म्हणजे सेल इलॉंगेशन, पेशी, पेशीची, पेशीचे विभाजन ते करत असते. म्हणजे जेव्हा आपल्या पिकामध्ये पाणी जास्त पाणी झालं किंवा कमी पाणी झालं, उष्णता, हवा याचा ताण आपल्या पिकावरती येऊ देत नाही, त्यामुळे आपली पात पडत नाही. म्हणून ज्या पण शेतकऱ्या, ज्या पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना साधारणतः पंचावन्न ते साठ दिवस झालेले आहेत त्यांनी एक आवर्जून ड्रिचिंग करायची कॅल्शियमची. आता याच्यामध्ये मित्रांनो, आपण मागे एक रील बनवली होती की बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण होती की कॅल्शियम आपल्या गोंडे लागल्यानंतर त्यामधून बाहेर फुटवे येत आहे. आता या प्लॉटमध्ये आपण जर का तसं बघितलं तर आपल्या प्लॉटमध्ये तसं नाही ना, हा, म्हणजे जास्त नाही पण कुठं कुठं प्रमाणामध्ये आहे.
जास्त नाही हा, एखादं कुठं आहे.
आता त्याच्यामध्ये फक्त एक्सेस नायट्रोजन तर आहेच, सोबत जे थंडी ऊन पडत होतं त्याचा पण याच्यामध्ये इफेक्ट झालेला आहे. तर जर का आपल्या पिकामध्ये असे जास्त प्रमाणामध्ये झालेलं असेल तर आपण कॅल्शियम हे नायट्रेट फॉर्ममधलं नाही घ्यायचे, स्वस्त आहे म्हणून ते टाकावे हे बरोबर नाही पिकासाठी आपल्या. तर त्यासाठी आपण ऑक्साईड फॉर्ममधले कॅल्शियम घेऊ शकतो. त्यामध्ये आपण चांगल्या कंपनीचे घ्यावे, जसं की एफ एम सी कंपनीचं कॅसबो येते किंवा वेल ॲग्रो कंपनीचं कॅल्बिट्स येते किंवा विरत कंपनीचं कॅलमॅन या नावाने येत असते. ते एकरी एक लिटर घ्यायचे आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची की कॅल्शियम फक्त प्लेन नाही घ्यायला लागत आपल्याला. कॅल्शियम घेताना आपल्याला त्यासोबत बोरॉन घ्यावं लागते, कारण कॅल्शियम हा एक आळशी एलिमेंट आहे. तो जिथं आपण सोडला तो तिथंच राहत असते, तो वरती जात नाही. म्हणून कॅल्शियमला वहन करायचे काम ते राहत असते बोरॉनचे. म्हणून आपल्यासोबत अर्धा किलो बोरॉन घ्यायचे आहे. जर का पावडरमधलं घ्यायचं झालं तर, लिक्विडमधलं जर का घ्यायचं झालं तर आपण वेल ॲग्रो कंपनीचं कॅल्बिट्सी घेऊ शकतो किंवा विरत कंपनीचं बोरविटा घेऊ शकतो किंवा जे काही आपल्याला चांगल्या कंपनीचं माहीत असेल ते आपण घेऊ शकतो. तर हे एक तुम्हाला सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. भाऊ, तुम्ही जे आपण नियोजन केलं दोन महिन्याचं त्याच्यामध्ये समाधानी आहे का?
समाधानी आहे.
समाधानी आहे ना?
हो.
आता तुम्हाला काय वाटते की आपण कुठपर्यंत एकरी उत्पादन काढू शकतो या प्लॉटमधून?
एकरी कमीत कमी पाच निघायला पाहिजेत.
पाच क्विंटल निघायला पाहिजे. मित्रांनो, या प्लॉटची काय आपण कंडिशन बघितली तर साधारणतः पाच क्विंटल तर या प्लॉटमधून उत्पादन निघायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला पण काही अधिक माहिती लागत असेल तर मी माझा नंबर स्क्रीनवरती देतो, तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता. सोबत भाऊचा पण नंबर तुम्हाला स्क्रीनवरती देतो, यांचं पण तुम्ही नियोजन जाणून घेऊ शकतात. धन्यवाद. Gaurav Jangle, Manoj fertiliser.